हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गरमागरम वरण बट्टी म्हटलं म्हणजे प्रत्येकालाच नक्की आवडत असेल आणि बट्टी बनवण्यासाठी बऱ्याच जणांना पिठाचे प्रमाण तयार करता येत नाही. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बट्टीचे पीठ कशा प्रकारे तयार करतात Trupti's Kitchenमध्ये बघणार आहे. एक किलो गव्हाला पाव किलो मकीचे दाणे वापरावे. बट्टीसाठी गहू कोणत्याही प्रकारचा चालतो. बट्टी अगदी छान तयार होते. एक किलो गव्हासाठी पाव किलो मकीचे दाणे बट्टीचं पीठ तयार करायला पुरेसे आहेत. गहू आणि मका छान असा एकत्र जाड बारीक गिरणीतनं दळून आणावा. बट्टीचं पीठ तयार झाल्यानंतर अशा प्रकारे जाड बारीक असतं आणि बट्टी अगदी खुसखुशीत तयार होते.
बट्ट्या कशा प्रकारे तयार कराव्या तर गरजेनुसार बट्टीचं पीठ, त्यामध्ये ओवा थोडा बारीक करून घ्यावा किंवा अख्खा हातावर चोळून टाकला तरी चालतो आणि पाववाटी तेल, छान असं कच्च्या तेलाचं मोहन पूर्ण पिठाला द्यायचं. चवीनुसार मीठ घालावं. पिठामध्ये सर्व पदार्थ छान असे एकजीव झालेले आहेत. आता अगदी साध्या पाण्याने आपण बट्टीचं पीठ कडक भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण उडदाच्या पापडांसाठी पीठ भिजवत असतो त्याचप्रमाणे बट्टीचं सुद्धा पीठ भिजवावं. आपण सोड्याचा वापर न करताना सुद्धा छान अशी खुसखुशीत बट्टी तयार करणार आहे. पीठ भिजवून घेण्यासाठी गरजेनुसार पाण्याचा वापर करावा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बट्टीचं पीठ छान असं भिजवून झालेलं आहे. तयार केलेल्या पिठाला थोडं तेल लावून घ्यावं आणि हव्या त्या आकारामध्ये छोट्या छोट्या बट्ट्या तयार करून घ्यायच्या. यापूर्वी Trupti's Kitchen चॅनलवर आपण बट्टी कशा प्रकारे शेकावी याचा पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे. ज्यांनी बघितलेला नसेल त्यांनी यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे गोल आकारामध्ये बट्टी मी तयार करून त्याला सुरीच्या सहाय्याने काप देऊन घेतले. तुमच्याकडे फ्राय पॅन असेल तर फ्राय पॅनमध्ये बट्टी शेकून घ्यावी किंवा एका जाडबुडाच्या कढईमध्ये बट्टी शेकावी. बट्टी शेकून घेण्यासाठी तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकतात. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मोठीही ठेवू नये आणि अगदी कमीही ठेवू नये. मध्यम आचेवर गॅसची फ्लेम ठेवून छान अशा बट्ट्या शेकून घ्याव्या. अधूनमधून बट्ट्या परतून घ्याव्या म्हणजे राहिलेली बट्टीची कच्ची बाजूसुद्धा छान अशी शेकली जाते. एक ते दोन मिनिटांमध्ये बट्टी परतून घेत राहावी आणि फुलून आलेली बट्टी त्यावर आपण साजूक तूप सोडावं म्हणजे बट्टी खाताना अधिक रुचकर लागते. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे बट्टी शेकली जात आहे त्याप्रमाणे बट्टीचा कलरसुद्धा बदलत आहे. कापून घेतलेली बट्टी ज्याप्रमाणे भाजली जाईल त्याप्रमाणे ती छान अशी फुलत जाईल आणि फुलत आलेल्या बट्टीमध्ये आपल्याला थोडं थोडं तूप टाकायचं आहे. बघा अशा प्रकारे बट्टी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये गरमागरम वरणबट्टीचा बेत नक्की तयार करा. बट्टीसाठी साजूक तूप वापरलं तर बट्टीची चव अप्रतिम लागते.
बट्टीचं तयार केलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. अशा प्रकारे छान अशा खमंग खुसखुशीत वरण बट्टीच्या बट्ट्या तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खुसखुशीत साजूक तुपातील बट्ट्या नक्की तयार करून बघा. बट्टीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट, चमचमीत आणि एखाद्या नवीन रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.